श्री. संगमेश्वर प्रशाला, हत्तरसंग, तालुका दक्षिण सोलापूर. आज आषाढी एकादशी निमित्त तसेच मोहरम निमित्त प्रथमतः सर्व गावकऱ्यांना, सर्व विद्यार्थी मित्रांना शुभेच्छा देऊन गेल्या 700-800 वर्षापासून जे महाराष्ट्रामध्ये एकतेचा संदेश आणि लोकांमध्ये उत्साह निर्माण करण्यासाठी तसेच शिक्षणाचं महत्त्व सगळीकडं पसरवण्यासाठी आज आम्ही गेले 7-8 वर्षापासून आमच्या गावामध्ये आषाढी एकादशी रिंगण सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा करतो. त्यानिमित्त सर्व गावकऱ्यांना, सर्व लोकांना एकादशीच्या आणि मोहरमच्या शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी संगमेश्वर प्रशालेचे सहशिक्षक सिद्धाराम बिराजदार सर. आषाढी दिंडी आपण दर 7-8 वर्षापासून गावात दिंडीचे आयोजन करतो. या दिंडीच्या पाठीमागचा उद्देश म्हणजे अज्ञानाकडून ज्ञानाकडे आणि जे धर्म वगैरे जातीभेद आहेत ते दूर करण्याचा हा मुख्य उद्देश आहे. कारण दिंडीमध्ये जात, धर्म, भेद असा काही न पाहता सर्व धर्मीय लोक एकत्रपणे आनंदाने सहभाग घेतात. ही गावात हीच परंपरा वाढावी म्हणून या आपण गावात दिंडी साजरा करतो. एवढंच बोलून मी माझं भाषण पूर्ण करतो. जय हिंद, जय माता.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.